अनघा लिखिते लिखित शापित तारुण्य भाग 5. ही एक भय प्रेमकथा आहे. चला तर मग ऐकूयात. वैभवचे भान नव्हते. त्याच्या मनात लग्नाचाच विचार सुरू होता. वैभव हसून म्हणाला, अरे उर्वशी तर तुझ्या आईचं नाव आहे. ती म्हणाली, ती माझी आई नाही, मीच आहे. वैभवने मीच आहे हे त्याने ऐकलं नाही. तो म्हणाला, ठीक आहे, मी माझ्या आईवडिलांना घेऊन त्यांच्याशी भेटवतो, पण तू तयार आहे ना माझ्याशी लग्न करायला? ती लगेच उठून त्याच्यापासून दूर झाली. ती म्हणाली, नाही, मी लग्नाला तयार नाही. तो म्हणाला, अगं पण का? माझं तुझ्यावर खूप प्रेम जडलं आहे. मी पाहता क्षणी तुझ्या प्रेमात पडलो. तुझा विरह, तुझा स्पर्श मी नाही विसरू शकत. तू नाही का प्रेम करत? ती खिडकीतून बाहेर पाहत पाठमोरी उभी होती. तिचा कमनीय बांधा, त्यावरून रुळणारे कुंतल त्याला वेड लावत होते. त्याने मागे उभं राहून तिला मिठीत घेतलं. चंद्रप्रकाशात तिचं सौंदर्य डोळ्यांचं पारणं फेडत होतं. इतक्या सुंदर मुलीला आपल्या आयुष्यातून त्याला मुळीच जाऊ द्यायची नव्हती. आधीच त्याचं लग्न जुळत नव्हतं. बहुतेक ही सुंदरीच माझ्या आयुष्यात असावी म्हणून इतके वर्ष मी ब्रह्मचारी राहिलो असेल. तो म्हणाला, बोल ना, काय करू तुझ्यासाठी तर तू लग्नाला तयार होशील? ती त्याला दूर करत, नाही जमणार तुला. तो म्हणाला, तुझ्यासाठी तू म्हणशील ते करेल. तिने आपल्या कमरेला खुचलेल्या पोचंडीतून मंगळसूत्र काढलं आणि त्याच्यासमोर धरून म्हणाली, या गावातल्या मंदिरात जाऊन देवाच्या साक्षीने मला मंगळसूत्र बांध आणि मला वचन दे की तू माझी साथ कधीही काहीही झालं तरी सोडणार नाही. तो म्हणाला, बस. तो अगदी खुशीत तयार झाला. दोघे गुपचूप मंदिरामध्ये गेले. त्याने तिचा भांग भरला, मंगळसूत्र बांधले. आता दोघेही खुशीत होते. घरी आल्यावर मधुचंद्राची रात्रसुद्धा साजरी करत होते. उशिरा झोप लागली. सकाळी महादूने आवाज दिला, मास्तर दूध. ती पाठमोरी निश्चिंत झोपलेली. त्याने तिच्या उघड्या अंगावर चादर टाकली आणि केस नीट करून दूध घेतलं. वैभव म्हणाला, काय रे, आज उशीर झाला? महादू म्हणाले, काय सांगू तुम्हाला, कालची रात्र वायऱ्याची होती. वैभव छद्मी हसत म्हणाला, आता आणि कोण गेलं? महादू म्हणाला, साहेब, बंगल्याची मालकीन उर्वशीबाई कुठे गेल्या माहीत नाही. तो थोडा चपापला. महादू असं म्हणून निघून गेला. तो गालातल्या गालात हसत आत आला. त्याने दूध तापवायला ठेवले आणि तिला उठवावं म्हणून तो आत गेला. खिडकीत ती पाठमोरी उभी होती. सूर्याच्या किरणांनी तिची गौरकांती अजूनच सुंदर दिसत होती. त्याने आवाज दिला तिला, उर्वशी. ती मागे वळली. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो स्तब्ध झाला. ती त्याच्याजवळ येत होती. तो अंग चोरून दूर दूर होत होता. तो पलंगावर बसला. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तसंच कथेचा पुढील भाग ऐकायलाही विसरू नका.